भगवंताकडची अपार शक्ती आणि भगवंतावर असलेली आपली अपार श्रद्धा या दोघांचं जेव्हा मिलाप होतं, सुंदर असं जेव्हा दोघांचं योगायोग घडून दर्शन घडून येतं, त्यावेळेला जी ऊर्जा आणि शक्ती निर्माण होते ती खरंच खूप श्रेष्ठ अशी असते. आपण असं अनेक वेळा ऐकतो की देवाला कोणत्या गोष्टी शक्य नसतात, अशक्य नसतात. म्हणजे प्रत्येकच गोष्ट देव ईश्वर हा शक्य करून दाखवू शकतो. पण खरंच आपण देखील तेवढी श्रद्धा आणि भक्ती ठेवतो का, हा प्रश्न मात्र प्रत्येक वेळेला अनुत्तरित राहतो. संत तुकाराम महाराजांनी देखील देवाविषयी, नारायणाविषयी अशाच गोष्टी करून सांगितलेलं आहे. परंतु ते काय म्हणतात की तुम्ही अशा प्रकारचं सामर्थ्य जर तुमच्यात आहे तर तुम्ही अशा प्रकारचं खरंच का दाखवत नाहीत? तुमचं जे सामर्थ्य शक्ती आहे तर ती तुम्ही आम्हाला का दाखवत नाहीत? त्यांच्या एका अभंगामध्ये संत तुकाराम महाराज सांगतात, अशक्य तो तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना अनावया. मागे काय जाणो स्वामीचे पवाडे, आता का रोकडे दाऊ नये. थोर भाग्य आम्ही समर्थाचे कासे, म्हणवितो दास काय थोडे. तुका म्हणे माझे निववावे डोळे, दाऊनी सोहळे समर्थाचे. म्हणजेच काय तर अशक्य तो तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना अनावया. नारायणा, हे पांडुरंगा, तुम्हाला अशी कोणतीच गोष्ट अशक्य नाही आहे आणि त्यातल्या त्यात एका निर्जीवाला देखील तुम्ही चेतना आणू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही जीव ओतू शकतात, एवढं सामर्थ्य हे तुमच्यामध्ये आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टीला, ज्या गोष्टी नाही आहेत अशा आपण समजतो त्या गोष्टीला देखील तुम्ही अस्तित्वात आणू शकता, एवढी शक्ती ही तुमच्यामध्ये आहे नारायणा. मागे काय जाणू स्वामीचे पवाडे, आता का रोकडे दाऊ नये. आम्ही मागे पवाड्यांमध्ये असं ऐकलं होतं की स्वामींनी आमच्या एखाद्याला गुरुपुत्राला एखाद्याला कोणाला परत आणलं होतं, हे आम्ही ऐकून होतो. मग अशा प्रकारचं सामर्थ्य असलेल्या गोष्टी किंवा अशा प्रकारच्या गोष्टी आता का परत आम्हाला तुम्ही देवा दाखवत नाहीत? आपलाही हाच प्रश्न असतो ना नेहमीच की देव आहे तर मग आता का असं करत नाही? तर तो त्याचं कार्य करत असतो, परंतु ती नजर आपल्याकडे नसते की ते कार्य पाहण्याची, कारण त्या गोष्टी आपण लवकर ओळखू शकत नाही की कशा प्रकारे ह्या गोष्टी होत असतात. पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, थोर भाग्य आम्ही समर्थाचे कासे, म्हणवितो दास काय थोडे. आम्ही स्वतःला खूप थोर समजतो कारण आम्ही समर्थाचे दास आहोत आणि आम्ही स्वतः समर्थाचे दास म्हणून घेत असल्यामुळं हे देखील आमच्यासाठी काही थोडं नाही आहे, कारण समर्थांची सेवा करायला मिळणं हे देखील आमच्यासारख्यांच्या नशिबी येणं हे देखील खूप मोठी गोष्ट आहे आणि हे आम्ही दास म्हणून घेतो हे आमच्यासाठी काही थोडं नाही आहे. तुका म्हणे माझे निववावे डोळे, दाऊनी सोहळे समर्थाचे. संत तुकाराम महाराज परत देवाला असं म्हणतात की अशा प्रकारचे चांगले सोहळे आम्हाला दाखवावेत आणि अशा प्रकारचे सोहळे पाहून आमचं मन भरून येईल, आमचं मन प्रसन्न होईल आणि मग आम्ही तुम्ही आमचे डोळे देखील निववावेत, म्हणजे शांत करावेत. एवढं सामर्थ्य या देवाच्या शक्तीमध्ये असतं. हे सामर्थ्य ओळखण्यासाठी आपल्याकडे असलेली भक्ती हाच एकमेव मार्ग असतो जो की देवाकडे आपल्याला घेऊन जाऊ शकतो.
भक्ती मार्गामधलं सामर्थ्य ओळखण्यासाठी आपल्याला अगोदर भक्ती तर उतरावं लागेल. जोपर्यंत आपण भक्तिरसामध्ये उतरत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे सामर्थ्य, ही शक्ती जाणवणार नाही. म्हणून हे अशा प्रकारचे अभंग आजही आपल्याला प्रेरणादायी आणि जीवनामध्ये आशादायी ठरत असतात. जय जय रामकृष्ण हरी.